नमस्ते मित्रांनो, मी तुमची होस्ट आणि दोस्त डॉक्टर मानसी आणि आज मी एका नवीन व्यक्तिमत्वाचा जीवन प्रवास तुमच्यासाठी घेऊन आली आहे, फक्त आणि फक्त आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर म्हणजेच My Manchवर. तर आजच्या आमच्या ह्या नवीन अशा ज्या काही व्यक्तिमत्व आहेत त्या म्हणजे I genius abacus academy Malegaon ब्रँचच्या head म्हणजेच प्रतिभा शेलार मॅम. तर करूया ह्या व्यक्तिमत्वाला welcome. Welcome.
Thank you ma'am.
तर प्रतिभा मॅम, मला तुमच्याकडनं जर आता आपला प्रवास बघायचा असेल तर तुमचा प्रवास बालपणाचा कसा होता, तुमचं बालपण, एज्युकेशन, तुमचे आई वडील, तुमचा बालपणीचा कसा जो जीवन प्रवास आहे त्याविषयी आम्हाला ऐकायला नक्कीच आवडेल.
खरंच नक्की मॅडम. तर माझा जन्म धुळ्याला झालेला आहे. माझं बालपण हे मालेगावातच गेलं आहे. मालेगाव माहेरच आहे माझं.
ओके.
तर सर्वोदय शिक्षण संस्थेत माझं प्रायमरी शिक्षण झालं आहे. त्याच्यानंतर फिफ्थ स्टँडर्ड टू ट्वेल्थपर्यंत माझं RBHला शिक्षण झालेलं आहे. आणि जवळजवळ 20-22 वर्षापूर्वी लवकर लग्न करायचे म्हणून मग FYला ॲडमिशन घेतलं आणि FYमध्येच माझं गेलेलं असतानाच लग्न झालं. त्याच्यामुळे मग शिक्षणाचा प्रवास तिथून थोडासा कमी कमी होत गेला. मग ग्रॅज्युएशन करायलाच मला थोडा वेळ लागला. मग त्याच्यानंतर ब्रेक लागला माझ्या शिक्षणाला आणि ग्रॅज्युएशन करून माझं शिक्षण तिथेच थांबलं. तर अशा प्रकारे शिक्षणाचा हा प्रवास होता, जे 12th FYपर्यंत चांगलं झालं, पण नंतरच्या 2 वर्षाला इतकं डिले झालं लग्नानंतर. मग त्याच्यानंतर मग लग्नाचा जीवन प्रवास सुरू झाला, जे मला माझं सासर नगरदेवळा जळगाव जिल्ह्यातलं, तिथे दिलं. 2003ला माझं लग्न झालं आणि 2003 ते 2017 जवळजवळ 14 वर्ष मी फक्त एक गृहिणी म्हणून जो संसार करायचा चार भिंतीत तोच करत होती आणि तोच केला. त्याच्यानंतर मला बाहेरचं जीवन असं काही नीट माहीत नव्हतं. बस मग 2017ला माझ्या मिस्टरांची लांब बदली झाली नागपूरकडे आणि तेव्हा मग मी मुलांच्या शिक्षणासाठी मालेगावला शिफ्ट झाली.
ओके.
मग मालेगावला शिफ्ट झाल्यानंतर मग करायचं काय, मुलं स्कूलला गेल्यानंतर मी फ्रीच असायची. आयजीनियस अबॅकस अकॅडमीच्या हेड आहेत ज्या नीता पवार मॅडम, तर त्या माझ्या खूप बालपणीच्या चांगल्या मैत्रीण. त्यांना कळालं की मी इथे आलेली म्हणून, तर त्या मला भेटल्या आणि त्यांनी सांगितलं की तू आयजीनियस अबॅकस अकॅडमीमध्ये प्रवेश घे, ट्रेनिंग घे आणि तुझं एक सेंटर चालू कर. तर 2017मध्ये आपण नाशिकला ट्रेनिंग घेतलं आणि सेंटर चालू केलं. एक वर्षापर्यंत एकच विद्यार्थी होता.
जर स्किप केलं असतं की नाही यात काही ग्रोथ नाही आहे असं सोडून जर मी दिलं असतं की एकच स्टुडंटचे एकाचा दुसरा नाही होते, तर आज 2025मध्ये माझ्याकडे 250 ते 300 विद्यार्थी अबॅकसच्या ट्युशन क्लासेसला येत असतात. माझे 3-4 बॅचेस आहेत. कळवाडी वगैरे अशा ग्रामीण भागात पण मी बॅचेस घ्यायला जाते. देवळा झालं, आर्वी झालं. तर 2017पासून तर 2025पर्यंत जी ग्रोथ मला आयजीनियस अबॅकस अकॅडमीमुळे मिळाली आहे आणि जे विद्यार्थी, पालक यांच्याशी कॉन्टॅक्टमध्ये आल्यानंतर जे आपण स्वतःला डेव्हलप करू शकतो ते मी जे 14 वर्ष मला नाही वाटत मी जे घरात केलं सगळ्यांसाठी असेल किंवा फॅमिलीसाठी असेल, त्यातनं जे मिळालं त्याच्यापेक्षा जास्त मला ह्या 8 वर्षात शिकायलाही मिळालं. एक स्वतःचं अस्तित्व, स्वतःचं नाव आणि स्वतः ह्या सगळ्या गोष्टी केल्यानंतर काय आनंद असतो तो नक्कीच मला मिळाला ह्या 8 वर्षामध्ये.
अरे वा, छानच. म्हणजे जे सुरुवातीला तुम्हाला असं होतं की बालपण छान गेलं तुमचं, परंतु जे तुम्हाला शिक्षण हवं होतं ते शिक्षण योग्यरित्या तुम्हाला जे हवं ते नाही मिळालं किंवा खूप अगदी धडपड करून करायला लागलं, पण नंतर तुम्हाला जे काही हवं होतं ते तुम्ही अगदी छान तुम्हाला तो मार्ग मिळाला आयजीनियस अबॅकस अकॅडमीच्या माध्यमातून आणि तो आत्ता तुम्ही 8 वर्षापासून हा प्रवास उत्तमरित्या तुम्ही साधता आहात आणि प्रगती करता आहात. तर हा छान तुमचा असा प्रवास आम्ही आत्ता ऐकला, पण पुढील काळात म्हणजे फ्युचरमध्ये काय असे तुमचे नवीन प्लॅन आहेत हे पण ऐकायला आम्हाला आवडेल.
आता अबॅकसमुळे जे आहे, अबॅकस हे अंकगणिताची एक सोपी पद्धत आहे जे अकॅडमिकमध्ये जे विद्यार्थ्यांना गणितं असतात, पण बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार हा जो बेस आहे तो अगदी हसत खेळत कॅल्क्युलेटरपेक्षा फास्ट कसा होऊ शकतो, मुलांच्या मनातली गणिताची भीती कशी जाते हे मुख्यत्वे अबॅकसमध्ये शिकवलं जातं. मग अबॅकसमुळे एकदम वीकमधल्या वीक मुलांना पण आम्ही चांगल्या लेवलपर्यंत मॅथमध्ये आणू शकतो, त्यांची भीती दूर घालवतो. तर ह्यात मला एवढ्या 8 वर्षात बऱ्याच प्रकारचे विद्यार्थी माझ्याकडे आले की चांगला स्कोअर करणारेही होते आणि काही एकदम लो स्कोअर करणारे होते, त्यांनाही आम्ही चांगलं ट्रेनिंग देऊन वरपर्यंत मार्क्स चांगले मिळवले, पॅरेंट्स पण खुश आहेत. तर मग याच्यामुळे मला अबॅकस अकॅडमीत बरेच अवॉर्ड पण मिळाले. दरवर्षी मी बेस्ट फ्रँचायसी अवॉर्ड पण घेत असते. आता सध्या मी मास्टर फ्रँचायसी घेतलेली आहे, तर त्यातही चांगला स्कोप आहे. आणि जर फ्युचर प्लॅन म्हणाल तर आम्हाला असेच महिलांपर्यंत, जास्तीत जास्त महिलांपर्यंत पोहोचायचं आहे. ज्याप्रमाणे मी 14 वर्ष घालवले माझे, आजही बऱ्याच महिला आहेत की त्या तसंच आयुष्य जगत असतील, तर तसं न जगता तुमच्यात पण खूप क्वालिटीज आहे. फक्त हेच नाही की वेगवेगळे पण आपल्यामध्ये गुण असतात की ते पण जेव्हा तुम्ही स्वतःचं अस्तित्व शोधायला निघताना तेव्हाच त्या गुण बाहेर येऊ शकतात. म्हणून मी महिलांना सांगू इच्छिते की तुम्ही बाहेर पडा, तुम्हाला जे आवडतं ते नक्की करा आणि बेस्ट द्या तुमचं.
अरे वा, छान. मला इथे हा प्रश्न विचारायला आवडेल की अबॅकसचा आत्ताच्या काळात मुलांसाठी किती महत्त्व आहे, म्हणजे मुलांच्या बौद्धिक विकासासाठी, सर्वांगीण विकासासाठी कशा प्रकारे अबॅकस हे महत्त्वाचं आहे हे ऐकायला आम्हाला नक्कीच आवडेल.
नक्की.
टेक्नॉलॉजीचं जग आहे, मुलांना स्पर्धा परीक्षांना पावलोपावली फेस करायचं आहे. कमी सेकंदमध्ये, कमी मिनिटामध्ये त्यांना जास्तीत जास्त प्रश्नांचे उत्तर लिहिणं किंवा देणं हे सगळ्या गोष्टी कॉन्फिडन्सली त्यांना फेस करायचे. तर हे 12th नंतर त्यांना फेस करायचे. पण अबॅकस अकॅडमीमुळे काय होणार आहे, मुलांना ह्या गोष्टी आम्ही ह्या एजमध्येच करायला लावतो. Academy district, state, national, international लेवलच्या कॉम्पिटिशन अरेंज केले जातात की ज्यात विद्यार्थी चेन्नई, हैदराबाद अशा ठिकाणी आम्ही नेतो आणि तिथे 5 मिनिटात 100 गणित प्रश्न ते अचूक सोडवतात. जे गणित प्रश्न आपल्यासारख्यांना वाचणंही शक्य नसतं 5 मिनिटात, तर ते आमचे सिनियर KG, first second स्टँडर्डचे मुलं लिलया सोडवतात आणि फर्स्ट रँकमध्ये येतात. तर जे चिडचिड आहे किंवा इम्पेशंट आता टेक्नॉलॉजीमुळे ह्या गोष्टी ज्या मुलांमध्ये वाढत आहेत तर त्या गोष्टी कमी होण्यास मदत होते. त्यानंतर आम्ही मुलांचं मेडिटेशन पण घेत असतो. सहज योगा मेडिटेशन हे विद्यार्थ्यांकडे प्रत्येक संडेला घेतलं जात असतं क्लासमध्ये. तर अशा पद्धतीने आम्ही मुलांना एक स्थिर करण्याचा आणि ह्या टेक्नॉलॉजीच्या जगात स्वतःला बॅलन्स कसं ठेवायचं ह्या गोष्टी ह्या वयापासून देतोय की जेणेकरून मुलं फ्युचरमध्ये पॉझिटिव्ह वेने लाईफ जगू शकतील.
म्हणजे आत्ता जे तुम्ही आम्हाला अबॅकसचं महत्त्व सांगितलं ते खरंच मला पटतंय, कारण की आजच्या काळात मुलांना बौद्धिक क्षमता त्यांची वाढली पाहिजे आणि ह्या ज्या सोशल मीडियाच्या काळात त्यांचं ते जरा डिस्टर्ब असतात की जास्त स्क्रीन टाईम आहे त्यांचा, कॉन्सन्ट्रेशन लेवल लूज होत असतात. तर अशा वेळेला अबॅकसच्या माध्यमातून त्यांचं कॉन्सन्ट्रेशनही आपण चांगलं करू शकतो आणि त्यांना बौद्धिक एक कुठेतरी तुम्ही जे म्हटले की सहजयोग ते मेडिटेशनही तुम्ही शिकवत असतात, तर त्या दृष्टीने त्यांना बौद्धिक मानसिक कुठेतरी त्यांचा विकास होतोय हे आम्हाला आत्ता कळलेलं आहे. तर खूपच छान. मला एक प्रश्न असा विचारावासा वाटतो इथे की हे सगळं करत असताना, म्हणजे एक हाऊसवाईफ आणि एक प्रोफेशनल फ्रंटवर सगळं सांभाळत असताना तुम्हाला घरच्यांचा सपोर्ट कसा मिळाला? कोण कोण तुम्हाला अगदी खंबीरपणे तुमच्या मागे उभं होतं हे मला ऐकायला आणि आमच्या प्रेक्षकांनाही ऐकायला नक्कीच आवडेल.
आता सपोर्टचं म्हणाल मॅडम तर माझ्या आईवडिलांचा मला खरंच खूप सपोर्ट आहे. त्यांनी मला खूप बळ दिलं आणि कठीण परिस्थितीत पण स्वतःला खंबीर कसं बनवून ठेवायचं हे माझ्या आईवडील नेहमी माझ्यासोबत होते, आहे आणि याच्या पुढे पण राहणार. तसंच जे आमचे मिस्टर आहेत माझे शेलार साहेब, त्यांचाही मला नेहमी सपोर्ट असतो. त्याच्यानंतर आमच्या ज्या आयजिनियस अबॅकस अकॅडमीच्या हेड आहेत नीता पवार मॅडम, त्यांचा नेहमीच मला सपोर्ट असतो की तू काहीतरी करू शकते. त्यांनी त्या दिवशी जर माझ्यात ते पंखात बळ भरलं नसतं की तू करू शकते, तू जॉईन कर, तर मी आज इतकं जे मी अवॉर्ड्स मिळवले अकॅडमीत आल्यानंतर, जे स्वतःला ह्या स्टेजवर बघते तर ते मी कदाचित बघू शकली नसती. त्याच्यामुळे मला आईवडील झाले, माझे मिस्टर आणि नीता मॅडम यांचा खूप सपोर्ट आहे आणि मी तुमच्या My Manch through मी त्यांच्या सगळ्यांचे आभार मानू इच्छिते की thank you so much, त्यांनी मला नेहमी सपोर्ट केला.
तर मला My Manchच्या या आपल्या प्लॅटफॉर्मवरनं असं सांगायला आवडेल आमच्या प्रेक्षकांना की बघा, कुठल्याही स्त्रीला पुढे जायचं असेल तर घरच्यांचा सपोर्ट, तो आईवडिलांचा असू देत, नवऱ्याचा असू देत, सासू सासऱ्यांचा असू देत किंवा कुठल्या मेंटॉरचा असू देत, तो खूप महत्त्वाचा आहे. आणि म्हणूनच एक स्त्री आज समाजात तिचं नाव करू शकते. तर हे तुमच्या एक्झाम्पलवरनंही आम्हाला कळतंय. खूपच सुंदर. तुमचा हा प्रवास खूपच वाखाणण्याजोगा आहे आणि खूपच ऊर्जा देणारा आहे. तर आजच्या काळात ज्या महिलांना तुमच्यासारखं काहीतरी करायचं आहे, काहीतरी बनायचं आहे, एक हाऊसवाईफ असताना देखील प्रोफेशनल फ्रंटवर काम करायचं आहे, तर अशा महिलांसाठी, आमच्या My Manchच्या प्रेक्षकांसाठी तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता?
असं कधीच वाटू देऊ नका की मी एक गृहिणी आहे आणि मला हे करता येणार नाही, माझं शिक्षण कमी आहे किंवा मला बाहेरच्या जगाशी माझा खूप कधीचा संबंध नाही आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी मागे ठेवा, पुढं या आणि तुम्ही पण करू शकता. कारण प्रत्येक महिलेमध्ये ते गट्स असतातच. ती घरही सांभाळू शकते, बाहेरचा तिचा बिझनेस, व्यापार जेही असेल, तुमच्यात जेही कलागुण असतील, तुम्ही त्या बेसवर तुम्ही काहीही करू शकता. तर तुम्ही नक्कीच पुढे या आणि तुम्ही जगात काहीतरी स्वतःचं करून दाखवा. तुम्ही करू शकाल आणि आमच्या सर्वांच्या शुभेच्छा तुम्हालाही असतील. जसं आम्ही आज ह्या स्तरावर आलो, जे एका मैत्रिणीच्या मदतीमुळे मी या स्टेजला आहे, तर तुमचेही आम्ही मैत्रिणीच आहोत, तुम्ही आमचीही मदत घेऊ शकता. हाच मी सगळ्यांना संदेश देऊ इच्छिते.
एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, असा सुंदर संदेश इथे आज आपल्याला मॅडमांनी दिलेला आहे की जेव्हा मदतीची गरज असते तेव्हा तुम्ही हाक द्या, तुमचा हात धरण्यासाठी नक्कीच कुणीतरी पुढे येईल. आणि इतक्या सुंदर अशा नोटवर आजचा आपला हा सुंदर असा जीवन प्रवास तुम्ही आम्हाला ऐकवलात, My Manchवर आलात, त्याबद्दल मी My Manchतर्फे, आमच्या टीमतर्फे तुमचे खूप खूप धन्यवाद करते. Thank you so much. आणि तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देते. Thank you.
Thank you.